हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आजचा ब्लॉग मी संध्याकाळी चालू केला. तर या चहा घ्यायला, चहा घ्यायची आहे. चहा केली सर्वांसाठी, तुम्ही पण घ्या. चला मी चहा घेते, नंतर तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करायची आहे, ती नक्की कंटिन्यू करा. खूप छान असं झणझणीत, ते पण मी परवा दिवशी मसाला केला, त्या मसाल्याचं तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तो मसाला पण दाखवते आणि रील्स पण टाकलेले आहे मी, ती रील्स पण नक्की पहा. आवडले असेल तर नक्कीच लाईक करा. चला तर तुमचा झाला का चहा मला कमेंटमध्ये सांगा, या तुम्ही पण चहा घ्यायला. चला रेसिपी पाहायला विसरू नका बरं. चला तर मग मी चहा घेते आणि रेसिपीला सुरुवात. तेल छान गरम झालं की कांदा घालायचा आणि कोथिंबीर, थोडीशी हळदी पावडर, ते छान थोडंसं परतून घ्यायचं. अगदी थोडंसं, जास्त नाही परतायचं आपल्याला. थोडंसं परतून झालं की लगेच मी इथं त्याचा अर्ध आणि पाणी गरम करायला ठेवायचं. गरम पाणी झालं का यामध्ये सोडून द्यायचं, म्हणजे मस्त भाजी शिजते आपली. थंड पाणी टाकायचं नाही, कधी पण चिकन मटन काही पण बनवा, थंड पाणी अजिबात टाकू नका. मसाल्यामध्ये इथे मी टोमॅटो घेतलं बारीक चिरून, खोबरं, बारीक चिरलेला कांदा आणि फूल. हे कांदा आणि हे लसूण, हे कांदा आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. तर आता खोबरं ना छान तव्यावरती भाजून घ्यायचं. खोबरं छान भाजून घेतलं ना मस्त भाजीला टेस्ट येते. त्यासाठी छान असं खोबरं तेलामध्ये भाजून घ्यायचं. मी ना भाजीला फूल पण टाकत असते बरं, धने नाही टाकत जास्त. धने ना येसूर मसाल्यामध्ये आहे. आणि फूल, कांदा आणि टोमॅटो हे छान सोबतच मस्त भाजून घ्यायचं.
मस्त भाजून घेतलं. आता आपल्याला ताटामध्ये काढून घेते आणि थंड झाल्याच्या नंतरच याला आपल्याला छान मिक्सरला बारीक करायचं आहे. हे पहा, आहे येसूर मसाला. याची पूर्ण रेसिपी मी इंस्टावरती पण शेअर केलेली आहे आणि आपल्या चॅनलवरती पण आहे. तर हा येसूर मसाला ना कोणती पण रस्सा भाजी बनवा तुम्ही, त्यामध्ये काम येतो. तर अगदी झटपट होतं, त्यामुळेच मी ही रेसिपी बनवत आहे. तर आपल्याला काय करायचं, 2 चम्मच येसूर घ्यायचा आहे. यामध्ये ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि भिजत ठेवायचं आहे. भाजी आपण टाकतो ना, तिखट वगैरे वाटतो ना, मसाला करतो ना, तर मसाला करायची काही जरूरत नाही. हा ना येसूर छान असा भिजू घालायचा आणि नंतर तेल छान गरम झालं की लसूण छान तळून घ्यायचा. लसूण तळून झाला की लगेच मी काळं तिखट आणि मिरची पावडर टाकणार आहे. दुसरा मसाला कोणताच नाही टाकणार, काळं तिखट आणि मिरची मसाला. येसूर मसाल्यामध्ये सगळे मसाले आहेत, त्यामुळे कोणताच मसाला टाकायची गरज नाही पडत. आता आपण जी गिरवी केली ती कांदा खोबऱ्याचं तिखट ते घालायचं आणि छान मस्त परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हे पहा किती छान मसाल्यातून तेल बाहेर आलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला परतून घेतला ना तर छान भाजीला तर्री येते. आणि जे आपण कच्चा कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे ना, ते टोमॅटो पण छान शिजून निघतं. आता लगेच आपल्याला जी शिजलेली भाजी आहे चिकन ती घालायची. आता तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही हे करू शकता, पाणी घालू शकता. आणि आपण जो येसूर मसाला बनवून ठेवला होता ना, हे पहा मस्त भिजलेला आहे तो. आता आपल्याला असा मिक्स करायचा हाताने आणि याच्यामध्ये घालायचा. जितका हवा आहे तितका घालू शकता. आधी पाहते घट होतं की पातळ, त्यानंतर आणखीन राहिलेला थोडा घालू. मस्त टेक्स्चर आहे. तर आता तो मसाला घालायची गरज नाही, थोडासा राहिला तो दुसरी भाजी करायची आहे त्याला काम येईल. तसं तर मी 1.5 चमचा भिजू घातला होता, 1 चमचा घातला तरी पण तुमची भाजी सुंदर होऊन जाते. चला तर याला उकळी येऊन देते. हे पण मस्त आपली भाजी रेडी झालेली आहे. चिकनचा रस्सा कोणाला आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा.
येसूर मसाला टाकून भाजी. चला तर मी भाकरी करते आज याच्यासोबत.